नमस्कार, Pranita रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज फ्रोझन मटर कसं बनवतात ते दाखवणार आहे. हिवाळ्यामध्ये मटारच्या शेंगा भरपूर प्रमाणात भेटतात. मग हे ग्रीन पीस किंवा मटारचे दाणे आपण असेच फ्रीजला डब्यामध्ये किंवा पॅकबंद असे ठेवले तर त्याचा वास येतो, म्हणून हे फ्रोझन वाटाणे कसे बनवतात ते मी दाखवणार आहे. त्यासाठी मी ते दोन किलो मटारच्या शेंगा घेतल्या होत्या, त्याचे मी दाणे काढून घेतलेले आहेत. हे ग्रीन पीस मी स्वच्छ करून घेतले, तसेच हे मी स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेले आहेत. हे ग्रीन पीस मी बॉईल करून घेणार आहे. त्यासाठी मी एक कढई घेतली, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलं. पाण्याला उकळी आल्यानंतर जे मी सोलून ठेवलेले ग्रीन पीस आहेत ते ग्रीन पीस मी सर्व ह्याच्यामध्ये घातले. तुम्हाला जर सर्व बसत नसतील तर दोन वेळा ही प्रोसेस करून घ्यावी लागेल. इथे ही कढई मोठी ठेवलेली आहे, त्यामुळे मी दोन किलो ग्रीन पीस एकदमच टाकलेले आहेत. तुमची जर कढई छोटी असेल तर तुम्ही दोन वेळेस बॉईल करून घेऊ शकता. इथे हे ग्रीन पीस तीन मिनिटे बॉईल करायचे आहे, जास्त पण नाही करायचे किंवा कमीसुद्धा नाही करायचे, अगदी तीन मिनिटे हे बॉईल करून घ्यायचे. इथे आता हे तीन मिनिटे झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. इथे हे ग्रीन पीस मी आता एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. त्यासाठी मी एक चाळण घेतलेली आहे आणि आता हे सर्व ग्रीन पीस मी ह्याच्यामध्ये ओतते, म्हणजे पाणी खाली पूर्ण नितरून जाईल. आता ह्या ग्रीन पीसमधून मी पूर्ण गरम पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी मी साईडला ठेवून देते. नंतर हे ग्रीन पीस मी पूर्ण असे कोरडे करून घेते. इथे हे ग्रीन पीस मी आता एकदम थंड करून घेणार आहे. त्यासाठी मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि ह्या कॉटनच्या कपड्यावरती मी हे ग्रीन पीस असे सुकण्यासाठी ठेवलेले आहेत. म्हणजे फॅनखाली अगदी थोडेसे थंड होईपर्यंत मी पसरवून घेते. फॅनच्या हवेने कसे पटकन थंड होतात म्हणून मी इथे हे फॅनच्या खाली असे पसरवत ठेवलेले आहेत. हे अगदी मी पाच ते दहा मिनिटे ठेवणार आहे की थंड होईपर्यंत. हे ग्रीन पीस फॅनखाली दहा मिनिटातच थंड होतात. आता हे ग्रीन पीस छान असे थंड झालेले आहेत, ते मी एका आता बाउलमध्ये परत काढून घेते. इथे छान असे हिरवेगार ग्रीन पीस बनून तयार झालेले आहेत. आता हे ग्रीन पीस स्टोअर कसे करून ठेवायचा हा एक प्रश्न आहे, पण इथे कॅरी बॅग भेटतात, ह्या कॅरी बॅग तुम्ही अशा घेऊ शकता. इथे जाड कॅरी बॅग घ्यायची किंवा तुम्ही सीलच्यासुद्धा कॅरी बॅग भेटतात त्यासुद्धा घेऊ शकता. माझ्याकडं सीलची कॅरी बॅग अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी जी घरी आहे तीच कॅरी बॅग घेतलेली आहे. आता ह्या कॅरी बॅगमध्ये मी हे ग्रीन पीस भरून ठेवते. इथे मी दोन बॅगा भरलेल्या आहेत आणि जे राहिलेले आहेत ते आपले एका डब्यामध्ये भरले तर चालतात, कारण ते आपण डेली यूज करू शकतो, म्हणून मी हे एका डब्यामध्ये भरून घेतलेले आहे.
इथे ही कॅरीबॅग सीलची नसल्यामुळे मला आता ही कॅरीबॅग बंद करायची आहे. तर मी अशी ही कॅरीबॅग पुढून दुमडून घेतली आणि वरून मी स्टॅपलर मारून घेतला, म्हणजे पूर्ण पॅक बंद झालेला आहे. अशा मी ह्या दोन्ही बॅगा बंद करून घेते. इथे ह्या दोन छान बॅगा बनवून तयार झालेल्या आहेत. इथे मी दोन किलो मटारच्या ह्या दोन बॅगा बनवलेल्या आहेत आणि एका डब्यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. असे मी दोन किलोचे बनवलेले आहेत. तुम्ही भरपूर असे पाच किलो दहा किलोचे ग्रीन पीस असे बनवून ठेवू शकता. हे ग्रीन पीस तुम्ही सात ते आठ महिने स्टोअर करून फ्रीझरला ठेवू शकता आणि छान वर्षभर किंवा सहा सात महिने तुम्ही वापरू शकता. हे असे फ्रोझनचे ग्रीन पीस तुम्ही बनवून ठेवले तर फ्रीझरला खूप छान राहतात. तुम्ही जर बिना बॉईल करता असेच तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये जर फ्रीझरला ठेवलेत तर थोड्या दिवसांनी काढल्यानंतर त्याचा वास येतो, म्हणून हे असे बॉईल करूनच फ्रीझरला ठेवायचे. किंवा तुम्ही खाली फ्रीजमध्ये सुद्धा डब्यामध्ये जर ग्रीन पीस ठेवले तर त्याला असे मोड येतात, म्हणून तुम्ही केव्हाही जास्त ग्रीन पीस असल्यानंतर असे बॉईल करूनच फ्रीझरला ठेवत जा. मग कशी वाटली तुम्हाला फ्रोझन ग्रीन पीसची रेसिपी? ही मी एकदम सोप्या पद्धतीत बनवून दाखवलेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवा आणि फ्रीझरला ग्रीन पीस स्टोअर करून ठेवा. चला तर मग पटकन या ग्रीन पीसच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.